कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात सर्वाधिक पाऊस पडत असला तरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही भागामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागतोय. कुडाळ तालुक्यातील घोटगे गावातील मळेवाड येथे पाणी प्रश्न गेले अनेक दशकांपासून कायम आहे. या गावामध्ये पाणी टंचाई असताना पाटबंधारे विभागाचा कोणताही प्रकल्प नाही, त्यामुळे येथील नागरिकांना पावसाच्या पाण्यावर अवलंबून राहावं लागत आहे. पाऊस गेल्यानंतर पुढच्या काही महिन्यांपासून भीषण पाणी टंचाई भासते आहे. या गावातील अनेक विहिरींची पाणी पातळी देखील घटली आहे, त्यामुळे गढूळ पाण्याचा वापर नागरिकांना करावा लागतोय. पाणी टंचाई असल्याने मे महिन्यात चाकरमानी देखील गावी येण्यास टाळाटाळ करतात. मात्र हे गाव पाणी टंचाई मुक्त होण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घेऊन उपाययोजना करण्याची मागणी इथल्या गावच्या सरपंच श्रुती घाडीगावकर यांनी केली आहे.
झाली साठ पासष्ट वर्षे झाली. पाण्याचा त्रास काढून काढूनच आमका लय जवळ जाऊ झाला. आमका पाण्याचं पाणी तर सुकत नाही कधी कधी पाणी कोणच्या बावडे घाटा आमची जात हो. आणि हो हो करतो पण आमचं करीतच नाही.
सरकारच्या दरबारी तुम्ही काय हे हा केलात?
तर आम्ही शासना सगळ्यांना करतो, हात जोडतो, पण आमका पाणीच कोणी हे करीत नाही. पण कशी आता म्हातारी माणसं आम्ही कुठे जाणार माका सांगा हो. हे बावडे बघलाच तुम्ही जाता, हं कसं खाणार आम्ही पाणी? आमचं काय ह्या नाही. तुम्ही आम्ही तुमका हात जोडतो, आमच्या पाण्याची सोय, आमच्या रस्त्याची सोय करा.
हो, पाण्याचा प्रश्न म्हणजे हो, सकाळी पाच वा चार वाजल्यापासून पाच वाजल्यापासून पाणी भरतात ना, त्यामुळे आमची बहुतेक लोक मुंबईत असल्यामुळे ती येतच नाही. एप्रिल मार्चमध्ये पाणी जाता आणि लगीन सराई पण असता, मग त्याच्यामुळे हल्ली लग्न सुद्धा टाळली जातात, कारण पाणी नसल्यामुळे लग्न तरी कसा करणार असं म्हणा. ती लोक पण मुंबईची आमची कोणाच योग बघत नाही पाणी नसल्यामुळे. ही समस्या आता कधी सुटता काय माहिती.
हा पाणी प्रश्न.
शासन करूया करूया म्हणतात, आता कधी करतील तेव्हा.
पाणी भेटतच नाही तर आता प्रश्न कसं काय आहे का नाही. यांनी साशा विहीर पण आम्ही एवढी खतली आहे, दोन विहिरी आहे, पण पाणीच भेटत नाही तर काय करणार आम्ही? सकाळ केव्हा केव्हा नाही, रातभर जागरण करतो, येत नाही म्हणून. केव्हा तरी येतो, केव्हा येतच नाही, मग आणि काय करणार?
एक दोन माणसं नाही.
आता बघायला गेलं तर आमच्या या घोडगे गावात एक फेब्रुवारी महिन्यापासून ते एक जूनच्या एंडिंगपर्यंत या पाणी टंचाईची जी समस्या आहे ती भेडसावत आहे. तसं बघायला गेलं तर आम्हाला या, या घोडगे गावामध्ये फक्त पावसाचे एक दोन ते तीन महिने फक्त पाण्याचा मुबलक असा वापर होतो. त्यानंतर आम्हाला या पाण्याच्या संकटाची हा सामना पूर्ण महिला वर्गाला करावा लागतो. आमच्या या गावामध्ये आम्ही ज्यावेळी बसलो सरपंच म्हणून पदावर, ज्यावेळी आम्ही कार्यरत राहिलो, त्यासाठी ही समस्या दूर करण्यासाठी आम्ही जलजीवन मिशन या योजनेअंतर्गत आम्ही आमच्या गावात एक कोटी अंतर्गत या निधीचा आम्ही अवलंब केला. परंतु आमच्या गावामध्ये आपल्या जो पाणी जे साठवण करण्यासाठी जे किंवा तलाव म्हणा किंवा धरण म्हणा यासारख्या कोणत्याही प्रकारचा हा तलाव असे काही योजना नसल्यामुळे पाण्याचा स्रोत हा वा वाढत नाही. त्यामुळे विहिरी म्हणा किंवा बो बोरवेल म्हणा यासारखे योजना आणून सुद्धा पाण्याचा जर स्रोतच नसेल तर या अशा विहिरींचा उपयोग काय होणार? त्यामुळे आमच्या ज्या गावात आहेत की या मे महिन्यामध्ये म्हणा किंवा अन्य काही जर कार्यक्रम असले तर मुंबईतील लोकही पाण्याच्या टंचाईमुळे फक्त गावामध्ये येणं टाळतात. म्हणजे लग्नकार्य असू दे किंवा अन्य काही, म्हणजे या गावापासून ही आपली मुंबईची लोकवस्ती आहे ही कुठेतरी दूर चाललेली आहे. मग यासाठी आमच्या या वाड्यामध्ये भटवाडी, पायरवाडी, मळेवाडी, त्याचप्रमाणे हेळवाडी या लोकातील या गावातील वाडी, या चार ज्या वाड्या आहेत या चार वाड्यांना जोरदार या पाण्याची सामना करावा लागतो आहे. तर माझी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की आमच्या या गावाच्या पाणी समस्येवर काहीतरी त्यांनी लक्ष द्यावा. ही योजना आम्हाला मुबलक पाण्याचा स्रोत कसा वाढेल याकडे याला त्यांनी लक्ष देऊन आमची ही जी समस्या आहे ती त्यांनी दूर करावी.